नमस्कार, अजय शेठ पण आहेत, कसं काय नियोजन आज?
काय आज नियोजन घडवून आणलं?
आज नियोजन अजय शेठ, रवी भाऊ आणि चिकू या तिघांनी नियोजन केलं होतं.
हा,
आम्हाला फक्त जायनं बैल घेऊन जावा आणि काल लॉट पडल्यानंतर आम्हाला माहिती पडले की बैल कुठे कुठे पाहणार आहे.
आणि नाना तेजाचं आज पहिल्यांदाच पेडगावचं हिंद केसरीचं मैदान, काय सांगाल नाना?
ना आनंद की आज त्यानं सगळं जिंकून दिलं आज.
हा, अं, कसं कसं नियोजन झालं होतं? काय काय नानांनी काल कॉल केला का फक्त असं?
नाही, गाडी पळलेली पळालेली होती तीन चार मैदानात.
हा,
चांगली गाडी पळते म्हणून आपलं आधीच आम्ही करून ठेवलेलं होतं पहिलं.
अं, नानांच्या नियोजनाबद्दल काय बोला जरा. नाना एकदम विचारपूर्वक नियोजन करतात, काय सांगाल त्यांच्याबद्दल तेजा?
नाही, नाना नाही तर चिकू शेठ, रविभाऊ, मी आम्हीच करतो शक्यतो.
हा हा
नाना कसं, नानांना प्रत्येकाला फोन येतात बैल द्या म्हणून, प्र- प्रत्येकाला नाही नाना म्हणू शकत नाही.
हा,
त्यामुळे नानांनी सरळ सांगितलं, नियोजन तुमचं तुम्ही करत जावा.
म्हणजे आपण ठरवायचं, दुसरी याचं काही बैल पळवायचं आहे ना.
हो हो नानाला सांगायचं बैल इथं घेऊन या म्हणून.
त्याच्याबद्दल काय सांगाल? त्याच्या नाताची नाव केले आपल्या समोर,
नाही, त्यानं आमचं आज सगळं पूर्ण केलं, जेवढ्या इच्छा होत्या तेवढ्या पूर्ण केल्या.
आज सेमीलाच कळलं असेल काहीतरी करतोय तेजा आहे ना फायनल.
हो हो शंभर टक्के.
बरं, आणि जे नानाला तुम्ही एक विश्वास दाखवलाय, कुठेतरी त्या विश्वासाला पात्र ठेवून नाना एक चांगलीशी कामगिरी करतो, त्याच्याविषयी काय बोलाल?
हो, तर नानांविषयी बोलाल तेवढंच कमी आहे.
एक चांगल्या दावणीला नंदी गेला असं वाटतंय का?
हो हो
मोठं भाऊ हे म- भाऊच आहे तर मोठे.
काय बोलाल एक? बरोबर, एक कारकिर्दी म्हणजे बघा नानांची, आणि कुठेतरी आज अजय शेठ अ, नानांच्या मुलाखतीमध्ये पण दिसतात.
हां, नानांच्यामुळं.
बरोबर आहे. नाना, आज गाडी खूप छान पळाली, काय बोलाल?
नाही, गाडी पळायला बै- बैलांना आज मना जिंकून दिली.
बरोबर आहे. आज मला वाटतं भरपूर साऱ्या गाड्या पळवल्या.
हा
सकाळी मला वाटतं भुंगा पण पळवला, त्याच्यानंतर पुन्हा भुंगा पळवला, शाकीर बाई पण बसलेलं, पण कुठेतरी स्वतःची गाडी फायनलला होती, त्याच्यानंतर विचार पडला का कोणाच्या गाडीवर बसायचा तो?
हो. नाही, तसं काय नसतं, पण चारही बैल आपली जायते होय.
आणि कुठेतरी आज अ, भुंगा.
ड्रायव्हरांची इच्छा बघ, कोणाला कुठल्या गाडी बसायची त्यांची इच्छा बघून मग आपण आता काय झालं, मुश्रीफला पायाला लागले, त्याच्यामुळं आज जरा झालं अडकले घर, नाहीतर त्याला काय सांगायला लागत नाही, तेव्हा काय लगेच बसतो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
नाहीतर नाना मुश्रीफ असतोच तुमच्या मागे आहे ना, नाव चालू सगळीकडे बऱ्यापैकी बैल जिथं जिथं मुश्रीफ आहे तिथं गाड्या आणि गुलालात पण ठेवतो आहे ना.
हो, मुश्रीफ सनी असते ते सगळे.
काय झालं मुश्रीफला?
हो, कारण काय झालं आज दोन्ही बी मुश्रीफ सन्या पहिल्या गटात पडला आणि मुश्रीफ अं, नंतर पडला, आज दोघाला लागले आज.
हा,
अ,
बुंग बुंगाला पण कसं स्पीड लागलं, काय सांगाल आज?
नाही, चांगली गाडी पळायला.
अ, भुंगाची गाडी कुणाल ड्रायव्हर मुंबईकरने पळवली, काय बोलाल तुम्ही?
नाही, चांगली गाडी पळायला त्याने पाहिलं.
याच्या आधी पण मुंबईला खूप साऱ्या गाड्या भुंगाच्या पळवल्या.
चांगल्या त्याने शर्ती मोठ्या करून दिल्या त्याने तिकडे बी.
बरोबर. आणि जो हिंद केसरी आज अ, गुलाल कपालाला लागलाय, कायम तुमच्या लागलेलाच होता, पण आज तेजाच्या पहिले लागले, काय बोला?
तो ते जे आम्हाला काय काय जण म्हणते ती हिंद केसरी अजून नाही, हिंद केसरी आज त्यानं धावलं, हिंद केसरी आहे का करून धावलं.
बरोबर आहे. आणि काय आठवण आजचा गुलाल कोणाला समर्पित असेल?
हे हो सरासनी.
सरांशी नक्कीच, कारण जेव्हा पण कुठल्याही मैदानाला गुलाल होता ना, कुठेतरी तुम्ही एक भावूक होऊन सरांनाच तो गुलाल समर्पित करतात, कायम आठवण आणि हृदयामध्ये राहतात सर, काय बोला?
हम्म. हो
अं, तेजा इथनं पुढे पण अशीच नियोजन राहतील ना नाना?
हो, असं ते तिघांच्याकडे नियोजन असतं.
इथून पुढे पण शेट मला वाटतं दिसतो तसा गुलाला आहेच तेजा आहे ना, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हो, नाही, आता दोन महिने झालं सलग आता गुलालाच आहे.
हा, बाकी पैरं बिरं सगळं होत जात आहे ना.
हो हो
आता काय नियोजन आहे कधीचं मोठं काय?
नाही, अजून आता काय नाही.
नानांच्या नियोजनात काय ब- बिंजोड बिंजोडचं नियोजन काय मुंबई मुंबईचं तेजा म्हणजे तीन फेऱ्यातच बऱ्यापैकी सगळं पळवायचं.
नाही, अजून तरी नाही काय.
अं, तसंच मित्रांनो, ज्यांनी नियोजन.